महिलांसाठी खुशखबर, उद्या लगेच डबल हप्ता. लाडकी बहीण योजना पैसे कधी? लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी हे जो हे जे काम दोन योजना ज्या आहेत या खूप लोकप्रिय ठरल्या आणि त्यामध्ये मग लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळे आले, सगळे एक इकोसिस्टीम बनवली आणि त्यामुळे महायुतीचा विजय. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, आता लगेच हप्ता वाटप सुरू. निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले पहा. निकालानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री शिंदे यांनी मीडियाशी संवाद साधला, त्यामध्ये त्यांनी काय म्हणाले, विजयाचं काय रहस्य आहे त्याविषयी सांगितलं. पुढचे मुख्यमंत्री कोण होणार याविषयी सांगितलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींचे समस्त माता भगिनींचे आभार मानले आणि आता हप्ता वाटपाला सुरुवात होणार. होय, आता लाडक्या बहिणींना नऊ हजार सहाशे तर काही महिलांना पंधरा हजार रुपये मिळणार. हप्ता एक हजार पाचशे वरून दोन हजार शंभर झालाय. पूर्वीचे मिळणारे अठरा हजार प्रतिवर्षाचे झालेत आता पंचवीस हजार दोनशे रुपये. पण त्यातच रिझर्व्ह बँकेची एक सूचना बँक खातेधारकांना आली, ती जाणून घेणे तुमच्याविषयी फार गरजेचे आहे. आता पहा, सरकार स्थापन होणार, स्टेबल सरकार येणार. दोनशे वीस हून अधिक जागा ज्या महायुतीच्या पदरात पडलेल्या आहे, बहिणींची वेडी माया महायुतीला दिला आहे. जिंकून लाडक्या भावांचे स्वप्न साकार केलंय, आता लाडक्या बहिणींचे स्वप्न साकार होणार. हप्ता देखील पडायला सुरू सुरुवात होते. फक्त ह्या दोन ते तीन गोष्टी लक्षपूर्वक तुम्ही ऐकून घ्या, कारण की पहा आता हप्ता वाटपाला सुरुवात होणार, आता कुठलीही अडचण नाहीये. सरकार आता स्थिर सरकार येणार. त्याबरोबर जे महायुती आहे, ज्यांनी जे योजना लागू केली होती त्यांचं सरकार आलं. लाडक्या बहिणींना ज्यांनी आतापर्यंत साडेसात हजार रुपये दिले आहेत, काही महिलांचे पैसे राहिले असतील, आता ते कसे येणार त्याविषयी व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. पण सगळ्यात आधी पहा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निकालानंतर बहिणींना काय म्हणाले. मुख्य मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न महिलांच्या मनात आहे. पहा देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आणि त्यानंतर लगेचच लाडक्या बहिणींविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय घोषणा केली ते आपण लगेच पाहूयात. आणि विशेष आभार आमच्या लाडक्या बहिणींचे देखील आहेत की ज्यांनी आम्हाला खूप आशीर्वाद दिलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेपुढे आम्ही नतमस्तक आहोत, नतमस्तक आहोत. याच्यापेक्षा जास्त आज या ठिकाणी काही बोलताच येत नाही. अक्षरशः साष्टांग दंडवत महाराष्ट्राच्या जनतेला देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीनंतर जनतेचे आभार मानलेत, लाडक्या बहिणींचे आभार मानलेत. तर एकीकडे विरोधी पक्ष मानत आहेत की निवडणूक अवैध आहे, निवडणूक चुकीच्या पद्धतीने झाली आहे, पण त्यातच लाडक्या बहिणीविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले काय म्हणाले एकनाथ शिंदे ते एकदा पाहू. आणि हप्ता वाटपाच्या संदर्भात काय बातमी आलेली आहे, काय दोन ते तीन काम तुम्हाला अर्जंट करायचे नाही, जर केले नाही तर आता पहा दर महिन्याला दोन हजार शंभर म्हणजे वर्षाला पंचवीस हजार दोनशे पाच वर्ष सरकार आता स्थिर राहणार म्हणजे राहणार. म्हणजे जर पंचवीस हजार दोनशे गुणिले पाच वर्षाचे जर आपण पैसे जर काढले तर जवळपास एकशे तीस हजार रुपये त्या ठिकाणी येणार आहे. तर यासाठी अर्जंट काही गोष्टी तुम्हाला करणं आहे. पहा, बँकेचा एक नियम त्या ठिकाणी बदललेला आहे. बँक खाते जर तुम्ही त्या ठिकाणी जोडला असेल तर तो तुम्हाला जाणून घ्यायचा आहे. काय करावं लागेल तुम्हाला अर्जंटमध्ये, कारण की आता हप्ता लगेचच पडणार आहे. पण त्याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडक्या बहीण योजनेविषयी काय म्हणाले, पुढचे सीएम पुढचे मुख्यमंत्री कोण होणार आहे याविषयी आपण काही सेकंदात ते काय म्हणाले एकदा जाणून घ्यात. लाईव्ह आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी हे जो हे जे दोन योजना ज्या आहेत या खूप लोकप्रिय ठरल्या आणि त्यामध्ये मग लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळे आले, सगळे एक इकोसिस्टीम बनवली आणि त्यामुळे जनतेने लाडक्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा दिलाय. जनतेने लाडक्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा इस वक्त एक बडा चर्चा का विषय. लाडक्या भावाला लाडक्या भावाला खूप सहकार्य केलं, आशीर्वाद दिलेला आहे आणि नक्की आमची जबाबदारी आता वाढलेली आहे. आता हे सगळे आकडे आल्यानंतर, सगळे नंबर अंतिम झाल्यानंतर आम्ही तीन पक्ष एकत्र बसू आणि जो निर्णय आहे तो जसा आम्ही समन्वयाने हा निर्णय घेतला तसा समन्वयाने निर्णय तोही होईल. आता पहा, लाडक्या बहिणींनी दिलं आहे निवडून महायुतीचं सरकार, पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे. लाडक्या बहिणींचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ अजित दादा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा निवडून येतील, त्यांचं स्वप्न तुम्ही साकार केलं. आता पैसे वाटप सुरू होणार, जोरदार पावसाचा पैशाचा पाऊस होणार, कारण की आता अडचण राहिलेली नाही. आचारसंहितेमुळे पूर्वीचे पैसे घेत नसायचे, पैसे बंद झाले होते. आता प्रश्न निर्माण होतोय की नऊ हजार सहाशे रुपये कोणत्या महिलांना मिळणार, पंधरा हजार कोणत्या महिलांना मिळणार, एकवीस रुपये कोणाला मिळणार. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की बँक खात्यासंदर्भात रिझर्व्ह बँकेने जो नवी नवी सूचना दिली आहे बँकांना, ती काय आहे याविषयीची सविस्तर माहिती. आता सगळ्यात पहिला प्रश्न, नऊ हजार सहाशे रुपये रुपये कोणत्या महिलांना मिळणार? आता पहा, बॅचशा अशा महिला आहेत ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये कोणी भरला, कोणी सप्टेंबरमध्ये, कोणी ऑक्टोबर लास्टला भरला. बॅचशा महिलांना पैसे आले. अशा महिला आहेत की ज्यांना एकही रुपया आला नाही. पहा, एकही रुपया ज्या महिलांना आला नाही म्हणजे त्यांचे सरकारकडे सात हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी बॅलन्स आहेत. मग आत्ताचे डिसेंबरचे दोन हजार शंभर आणि सात हजार पाचशे रुपये आधीचे म्हणजे सात हजार पाचशे अधिक दोन हजार शंभर होतात टोटल नऊ हजार सहाशे रुपये रुपये तर सरसकट नऊ हजार सहाशे रुपये रुपयाचा वाटप तातडीने होणार आहे या महिलांना ज्यांना अजून एकही रुपया आला नाही. पहा, ज्यांना फक्त दोनच हप्ते आले असतील तीन हजार रुपये, ज्यांचे पंचेचाळीस हजार बाकी आहेत त्यांना येणार सहा हजार सहाशे रुपये. त्याचबरोबर ज्या महिलांना पंचेचाळीस हजार आले म्हणजेच त्यांचे उरले तीन हजार, मग आता त्यांना आधीचे तीन आणि एकवीस असे पाच हजार शंभर, तर तुमच्या आधीचे राहिले असतील तर ते एकत्र करून तुम्हाला पैसे मिळतील. फक्त बँकेचं हे काम तुम्हाला अर्जंट करणं गरजेचे आहे. दुसरी गोष्ट, कोणाला पंधरा हजार मिळणार? महायुतीचा जो जाहीरनामा होता तो तुम्ही त्यावेळेस बघितला असेल, आपणही आपल्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. जाहीरनामा हे असं कागदपत्र असतं की ज्यामध्ये सरकार सांगत की सरकार निवडून जर आम्ही आलो तर आम्ही हे देणार. तर त्या जाहीरनाम्यामध्ये सरकारने घोषणा केली होती की आम्ही महिलांना पंधरा हजार रुपये देणार, तर कोणत्या महिलांना पंधरा हजार रुपये देणार असं सांगितलं होतं. तर ज्या महिला अशा सेविका आहेत तर अशा सेविकांना पंधरा हजार रुपये देण्याचा त्या ठिकाणी जाहीरनाम्या उल्लेख केला होता. मग आता ज्या महिला अशा सेविका आहेत त्यांना पंधरा हजार रुपये प्रति महिना हा मिळणार आहे असं समजलेलं आहे. आता दुसरी गोष्ट आहे बँकांचा काय नियम, नवा नियम आहे. तर बँकांनी खुशखबर दिली आहे. पहा काय होत होतं, पूर्वी योजनांचे जे पैसे या खात्यामध्ये येत होते बँकेच्या, तर काय व्हायचं, त्याची केवायसी केल्यामुळे बँका जे खाते आहे ते बंद करून टाकत होत्या, बँक खाते ब्लॉक करत होत्या, गोठवत होत्या. मग त्याविषयी आता सरकारने स्पष्ट सूचना किंवा आरबीआय जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे त्यांनी स्पष्ट सूचना जी आहे आहे तर ती पूर्ण बँकांना दिलेली आहेत की ज्या महिलांचे पुरुषांचे खाते बँक खात्या बँकेमध्ये आहेत, मग कोणती बँक असू द्या, स्टेट बँक, पोस्ट ऑफिस, त्याचबरोबर जे कुठलीही बँक असू द्या त्याच्यामध्ये जर तुमचं खातं असेल आणि जर तुमचे जे पैसे आहेत, पहा पैसे कुठल्या ना कुठल्या योजनेच्या तुमच्या खात्यात जर येत असतील आणि केवायसी तुम्ही केली नसेल आणि तुमचं डीबीटीला ते खातं जोडलं असेल तर ते खातं बंद होणार नाही. तर असा नवा नियम जो आहे तर तो बँकेला त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेने सांगून दिला आहे. त्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही. आता तुमचे पैसे पैसे आल्याशिवाय राहणार नाही. आता पहा उद्या आज निकाल लागलेला आहे, पैसे केव्हापासून सुरू होतील. आता सगळ्यात महत्त्वाची बातमी समोर येत आहे ती म्हणजे काय की आता उद्या रविवार आहे, आता सव्वीस नोव्हेंबर जे आहे सव्वीस नोव्हेंबरला मागच्या विधानसभेचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. तो कार्यकाळ संपला रे संपला की सव्वीस ते तीस या कालावधीमध्ये सरकार स्थापन करणं अनिवार्य आहे. त्या काळामध्ये सरकार नवीन सरकार जे आहे स्थापन होईल आणि अर्जंट तातडीने सरकार स्थापन झाल्या झाल्या जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभांमध्ये बोलत होते की निकाल लागला लागला की आम्ही लगेच पैसे त्या ठिकाणी देणार आहोत, त्यामुळे आता निकाल लागलाय, आता सरकार स्थापन होणार येणाऱ्या दोन दिवसांमध्ये. त्यामुळे तुम्हाला अर्जंट हे करायचं आहे, तुम्ही तुमचा आधार कार्ड चेक करा, तुमचं बँक खातं लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. तुमचं बँक खातं तुम्ही जे जोडलेलं आहे त्या बँक खात्यात थोडासा बॅलन्स ठेवा, मिनिमम बॅलन्सच्या खाली जाऊ देऊ नका. कदाचित तुमचा असं एखादं खातं जोडला असेल की ज्याच्यावर कर्जाचा हप्ता आलेला आहे तर ते खातं कट करून दुसरं खातं त्याऐवजी जोडा, आधार लिंकिंग त्या खात्याची करा, नाहीतर काय होईल हप्ता येऊन पैसे कट होऊन जातील. तर हा प्रॉब्लेम होऊ म्हणून तुम्ही ह्या काळजी घ्या. काही शंका असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारा. तुम्हाला कोण मुख्यमंत्री हवे आहे तर तेही कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. धन्यवाद.